ताज्या बरबटीच्या दाण्याची भाजी एक नंबर लागते. तुम्ही अशा पद्धतीने करा की त्या भाजीची कन्सिस्टन्सी, फ्लेवर आणि टेस्ट अप्रतिम लागेल. तर यामध्ये एक पीठ असं भाजून टाकायचं आहे. तुम्हाला वाटत असेल की बेसन पीठ आहे, नाही, बेसन नाही आहे. त्याला व्यवस्थित प्रकारे टाकायचं आहे आणि मस्त अशी भाजी बनवून घ्यायची आहे. खूप सुंदर लागते. चला रेसिपी बघूया. फ्रेश बरबटीचे दाणे आहे आणि ह्या कोवळ्या ज्या आहे ना शेंगा, त्या तोडलेल्या आहेत, त्या शेंगा आहेत, तर त्या त्याचे दाणे होत नाही म्हणून त्याला तोडून घ्यायचं. त्याची मस्त अशी टेस्ट येते. बघू शकता अशा प्रकारचे दाणे असतात बरबटीचे, ताजे बरबटी ज्या राहते ना ते दाणे. तर याला जे आहे ना मस्त असे पाण्याने स्वच्छ धुवून टाकायचे. त्या शेंगा ठेवल्या नाही मी, नाही तर त्या शेंगासुद्धा मी दाख. आता पहिल्यांदा काय करू आपण की पीठ जे आहे ना भाजून घेऊ. तर मग एका पॅनमध्ये थोडं तेल टाकलेलं आहे, बस थोडं चि अर्धा चमचा वगैरे, आणि त्यामध्ये एक ते दीड चमचा हे ज्वारीचं पीठ आहे. यामुळे भाजीची टेस्ट तर खूप मस्तच लागते, पण त्याचा जो आहे ना कन्सिस्टन्सी खूप छान येते आणि सुंदर असा सुगंध. आहा, याला एक ते दीड मिनटं असंच भाजून घ्यायचं, बिलकुल मंद आचेवर. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे चमच्याने असं स्मॅश करत राहायचं आणि मंद आचेवर एक ते दीड मिनटं त्याला मस्तपैकी असं भाजून घ्यायचं. हे ज्वारीचं पीठ आहे, दीड चम्मच मी घेतलेलं आहे. तुम्हाला जास्त भाजी करायची असेल तर तुम्ही जास्त घ्या, म्हणजे त्यांनी भाजीची जी आहे ना कन्सिस्टन्सी चांगली येते आणि फ्लेवर छान येतो, टेस्ट छान येते. आता बघू शकता अशा प्रकारे भाजून झालेला आहे, एक ते दीड मिनटं झालेला होता. आता कुकरमध्ये मी हे भाजी करणार आहे, तुम्ही गंजामध्ये सुद्धा करू शकता. मी कुकरमध्ये घेणार आहे करणार आहे, त्यामुळे कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये तेल तापलं की मोहरी, जिरं, कढीपत्ता टाकू शकता, नव्हता म्हणून मी नाही टाकला. आता यामध्ये मस्त असा एक मोठा कांदा बारीक चिरलेला त्या टाकायचा आणि त्याला मस्त असं मंद आचेवर परतून घ्यायचं. नंतर कांदा छान परतून झाला की त्यामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट टाकायची, एक ते दीड चमचा. त्यालासुद्धा मस्त असं म परतून घ्यायचं, त्याचा जो आहे ना सुगंध आला पाहिजे. नंतर कोथिंबीर टाकायची आणि हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही नाही टाकले तरी चालेल. मला आवडते, मी माझे रेसिपी बघत असाल तुम्ही तर मी असंच टाकत असते, छान असा फ्लेवर येतो भाजीला. नंतर मसाले टाकून घ्यायचे. एक चमचा हळद टाकलेली आहे, दोन चमचे धने पावडर टाकलेली आहे, बघू शकता. हे चार लोकांसाठीची जी आहे ना भाजी, त्यासाठी सफिशियंट प्रमाण आहे हे. नंतर दोन चमचे तिखट टाकले आहे, दोन ते अडीच चमचे, तुम्ही कमी जास्त करू शकता. हे तिखट नाही आहे जास्त म्हणून मी दोन ते अडीच चमचे टाकलेलं आहे. आता गॅसची फ्लेम जी आहे ना हे मसाले टाकत असताना बिलकुल कमी करायची आणि याला एक ते दीड मिनटं मस्त असं शिजवून घ्यायचं, त्याचा कच्चेपणा निघून गेला पाहिजे. नंतर मग टाकायचे आहे टोमॅटो. टोमॅटो पण छान असे बारीक केलेले आहेत, बारीक चिरून घेतलेले आहेत, त्याला चॉपरमधले बारीक केलेले आहे, त्याला पण छान असं परतून घ्यायचं. नंतर स्वादानुसार मीठ टाकायचं, थोडं कमीच टाकायचं, नाही तर खारट झाली तर खाल्ल्या जात नाही भाजी. आणि छान असं त्यालासुद्धा एखादी मिनिटभर परतून घ्यायचं, छान असे शिजले पाहिजे. आता बघू शकता टमाटर छान मस्त असे शिजलेले आहेत, आपला मसालासुद्धा झालेला आहे रेडी. आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे ज्वारीचं पीठ, जे की आपण भाजून घेतलेलं होतं स्टार्टिंगलाच, एक ते दीड चमचा, आणि ते पण छान असं एकजीव करून घ्यायचं आहे एखाद्या मिनिटपर्यंत. आता ते भाजलेलं होतं त्याच्यामुळे याच्यामध्ये जास्त काही भाजायची गरज नाही. आता मस्त सगळा मसाला रेडी आहे. आता जे आपण बरबटीचे फ्रेश दाणे जे होते ना आणि शेंगा त्या जे आहे ना मस्त अशा त्यामध्ये तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे. एक ते दीड मिनटं मंद आचेवर भाजून घ्यायचं. आता तुम्हाला जर भाजीचा फ्लेवर कन्सिस्टन्सी पाहिजे असेल ना तर ते थोडं पेशन्स ठेवावं लागेल. आता या स्टेजला थोडे परतून झाले की यामध्ये गरम पाणी टाकायचं, थोडं गरम पाण्याचाच वापर करा भाजीमध्ये. त्याचं जे आहे ना आता पहिले जी गरम होती पुन्हा थंड पाणी टाकून आपण त्याला पुन्हा गरम व्हायला वेळ लागेल आणि भाजीची टेस्ट थोडी कमी होऊन जाते, म्हणून त्यामध्ये गरम पाणीच टाका. आता जेवढं तुम्हाला रस्सा पाहिजे होता तेवढं पाणी टाकून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं. आता भाजी आतमध्ये गरम आहे त्यामुळे कुकरची शिट्टी पहिले काढून घ्यायची, झाकण लावायचं, नंतर मग शिट्टी लावायची. जर तुम्ही आधीच शिट्टी लावून जर
दोन शिट्ट्या घ्यायच्या. अशाच नवनवीन टेस्टी, खमंग आणि मस्त अशा रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
कुकर बघू शकता आता मस्त असं थंड झालेला आहे आणि आपली भाजी एकदम रेडी आहे. तर बघू शकता अशा प्रकारची दिसते ही भाजी, एकदम जबरदस्त कलर आलेला आहे आणि सुगंध खूप छान येत आहे. तर अशा प्रकारचे जर बरबटीचे दाणे, भाज शेंगा वगैरे असेल ना कोवळ्या, तर तुम्ही अशा प्रकारची भाजी करा, एक नंबर येते. बाकी काही नाही, मसालाची दुसरा मसाला टाकण्याची गरज नाही, एकदा नक्की करून बघा. आता सर्व करून घेऊया. याला मस्त गरमागरम भाकरीसोबत खूप छान लागते, पोळीसोबत आणि गरम गरम भात असेल ना तर खूपच मस्त. तर अशा प्रकारची भाजी तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.